नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. शाळा अनुदानाचा वाढीव टप्पा मिळावा म्हणून ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शिक्षकांनी आंदोलन पुकारले होते. त्रेसष्ट दिवसानंतर त्यांच्या आंदोलनाला यश आले आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाने जी आर काढला वाढीव टप्पा मान्यतेचा, परंतु त्याची आर्थिक तरतूद मात्र करण्यात आली नाही. शिक्षकांनी या तरतुदीची वाट हिवाळी अधिवेशनात पाहिली तरीही शिक्षकांना त्यांच्या पदरी निराशा आली. त्यानंतर शिक्षकांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतुदीची वाट पाहिली, परंतु पुरवणी मागण्यामध्येही निराशा पकडली. शेवटी शिक्षक समन्वय संघानं आता बेमुदत आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी पाच मार्च दोन हजार पंचवीसपासून आझाद मैदान मुंबई येथे शिक्षकांनी आंदोलन सुरू केले आहे. शिक्षकांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माजी आमदार श्रीकांत देशपांडे व माजी आमदार श्री दत्तात्रय सावंत साहेब हे दोघांनी शिक्षकाच्या आंदोलनाला भेट दिली. त्याचबरोबर शिक्षकांनी वेगवेगळे मार्ग अवलंबले आहेत. दहावी आणि बारावीच्या परीक्षावर तसेच उत्तरपत्रिका तपासणीवर सुद्धा शिक्षकांनी बहिष्काराचं हत्यार उपासलं आहे. त्यामुळं शिक्षक समन्वय संघ आता आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. तो मैदानावर आणि मैदानाबाहेरही आपले लढाई शासनाविरोधात लढत आहे आणि आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी कसोशीने प्रयत्न करत आहे. त्यामध्ये त्यांचे हे वेगवेगळे मार्ग नक्कीच शिक्षकांना त्यांचा वाढीव टप्पा मिळवून देण्यासाठी यशस्वी ठरतील. शिक्षकांच्याच या प्र एक प्रयत्नाचा भाग आणि यांना साथ म्हणून माजी आमदार दत्तात्रय सावंत साहेब आणि श्रीकांत देशपांडे साहेब यांनी आज अजित पवार यांची विधानसभेमध्ये भेट घेऊन हा प्रश्न त्वरित निकाली काढावा अशी मागणी केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.